Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपण अंगणवाडी सेविका यांच्याशी संबंधित व्हिडिओ बनवत आहोत व त्यामध्ये आपण आतापर्यंत पंजी 2 रजिस्टरे पाहिलेले आहेत, 1 आणि 2. तर आज आपण पंजी 3 म्हणजे पूरक आहार वाटप या रजिस्टराची माहिती पाहणार आहोत. तर हे रजिस्टर कशा प्रकारचं असतं व यामध्ये माहिती कशी भरायची याबाबतचा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर एका अंगणवाडी सेविका असाल किंवा मदतनीस वगैरे असाल आणि किंवा अंगणवाडीशी संबंधित कुठलीही व्यक्ती असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील किंवा कुठल्या टॉपिकवरती ICDSच्या कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल ते देखील तुम्ही यामध्ये कमेंट करून पाठवू शकता. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ, एकात्मिक बालविकास सेवा पूरक आहार वाटप. तर हे पंजी 3 रजिस्टर आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जिल्हा एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प बीट अशा प्रकारे व्यवस्थित माहिती, अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांची नावे व हे सगळे माहिती आपण सुरुवातीला व्यवस्थितरित्या भरून घेणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला हीच माहिती या ठिकाणी देखील भरायची आहे. हे पंजी 3 रजिस्टर देखील अतिशय महत्त्वाचं आहे, कारण यामध्ये भाग 1A व भाग 1 1 2 म्हणजे गरोदर, 1B म्हणजे गरोदर आणि स्तनदा मातांना जो काही आहार देण्यात येतो त्याबाबतचं हे रजिस्टर आहे. तर हे रजिस्टर कशा प्रकारचं असतं किंवा यामध्ये कशी माहिती भरायची हे देखील तुम्ही या ठिकाणी आता आपण बघूयात. तर बघा, सुरुवातीला भाग 1A गरोदर महिलांना देण्यात येणाऱ्या आहाराबाबतच्या नोंदी. तर यामध्ये सुरुवातीला आपण अनुक्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर कुटुंब क्रमांक, कुटुंबातील अनुक्रमांक आणि या ठिकाणी ज्या काही गरोदर माता असतील त्यांचं नाव आपण असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी भरणार आहोत. व त्यानंतर ती जर वर्गवारी यात भरायची आहे, ती जर माता अनुसूचित जमातीमधील असेल तर तिथं आपण टिक करणार आहोत. अनुसूचित जाती व इतरमध्ये असेल तर अशा प्रकारे व्यवस्थित ज्या त्या वर्गवारीखाली आपण तिची माहिती भरणार आहोत किंवा टिक करणार आहोत. अल्पसंख्याक आहे किंवा नाही तर या ठिकाणी असल्यास होय, नसल्यास नाही असं आपण लिहिणार आहे. अपंग आहे की नाही, महिन्यात पूर्वशालेय शिक्षणासाठी हजर दिवस, तर अशा प्रकारे व्यवस्थित माहिती किती दिवस हजर वगैरे होते ते आपण व्यवस्थित भरणार आहे. तर हा करंटचा एप्रिल 2024चा अहवाल आहे. तर या ठिकाणी प्रत्येक दिवशी किती रेशन दिले ते लिहावे, नसल्यास शून्य लिहावे. तर अशा ठिकाणी या या आपण प्रत्येक ज्या ज्या दिवशी म्हणजे महिन्यातील प्रत्येक दिवशी जेवढं जेवढं राशन दिलं ते आपण इथं टिक केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की खाली टोटल किती वेळा किती दिले आहे ते त्याचे आकडे इथं लिहिलेले आहेत. तर इथं देखील तुम्ही बघू शकता की अनुसूचित जमातीमधील 25, अनुसूचित जातीमधील 25, 21 दिवस त्यापेक्षा जास्त पूरक पोषण आहार दिलेल्या गरोदर महिलांची संख्या या ठिकाणी लिहिलेली आहे. अल्पसंख्याक आणि एकूण म्हणजे अशा प्रकारे इथं आपण एकूण देखील भरणार आहोत. व हे रजिस्टर आपण व्यवस्थितरित्या असं रविवारला लाल वगैरे याने आपण रेषा मारून घेणार आहोत, म्हणजे त्या ठिकाणची माहिती आपल्याला भरायला नको किंवा रविवारची सुट्टी आपण त्या ठिकाणी अशा प्रकारे नोंदवणार आहोत. त्यानंतर भाग 1B बघू शकता, स्तनदा मातांना देण्यात येणाऱ्या आहाराबाबतच्या नोंदी. तर अशा प्रकारे अगोदरप्रमाणेच इथं अनुक्रमांक, कुटुंब क्रमांक आणि कुटुंबातील अनुक्रमांक इथं लिहायचा आहे. तर अशा प्रकारे तिचं नाव वगैरे आपण इथं ज्या काही स्तनदा माता असतील म्हणजे 0 ते 6 महिने वयोगटातील बालके ज्या माताला असतील त्या मातांची नावे इथं व्यवस्थित लिहून त्यांची वर्गवारी अगोदर सांगितल्याप्रमाणे अल्पसंख्याक, अपंग, होय नाही अशा प्रकारचा आणि महिन्यातील किती दिवस पूर्वशालेय शिक्षणास हजर होते हे सगळी माहिती आपण इथं भरणार आहोत. त्यानंतर अगोदरप्रमाणेच इथं किती प्रत्येक दिवसाचं प्रत्येक दिवस किती रेशन दिले ते या ठिकाणी व्यवस्थित असं भरून घेणार आहोत. व इथं देखील आता टोटल अनुसूचित जमातीतल्या 25 माता व इतर 100 अशा प्रकारे 125 अशी देखील पूरक पोषण आहाराची संख्या आपण या ठिकाणी भरणार आहोत. तर त्यानंतर आपण बघू शकतो की भाग 2 2 ए, तर इथं 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलींसाठी देण्यात येणाऱ्या पूरक पोषण आहाराची माहिती आहे. तर 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलांची नावे इथं व्यवस्थित अनुक्रमणिका, कुटुंब क्रमांक, कुटुंबातील अनुक्रमांक व त्या त्या बालकाचे नाव इथं व्यवस्थितरित्या लिहून त्याचं वय वर्ष आणि महिन्यांमध्ये आपण इथं व्यवस्थित असं भरणार आहोत. मागील महिन्यात पोषणाची स्थिती इथं अशा प्रकारे जी जी लिहून आपण भरणार आहोत. त्यानंतर वर्गवारी, अनुसूचित जमाती, जाती व इतर अशा प्रकारची माहिती देखील आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्यानंतर अल्पसंख्याक आहे किंवा नाही हे याच्यानंतर सदर महिन्यात किती दिवस पूरक पोषण आहार प्राप्त झाला अशी माहिती व्यवस्थित व महिन्यातील प्रत्येक दिवशी ज्या ज्या दिवशी आहार वगैरे वाटप केलेले असेल ते देखील इथं व्यवस्थित भरून घेणार आहोत. व त्यानंतर त्याची टोटल खाली आपण अशा प्रकारे व्यवस्थित काढणार आहोत. व इथं देखील या पानावरती देखील आपण 21 दिवस व त्यापेक्षा जास्त दिवस पूरक पोषण आहार दिलेल्या मुलींची संख्या अनुसूचित जमातीमधील, जातीमधील आणि इतरमधील अशा प्रकारे लिहून इथं टोटल आपण त्यांची काढणार आहोत. त्यापुढं जर आपण हे रजिस्टर पाहिलं तर 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलींसाठी झाल्याच्या नंतर 3 वर्ष ते इथं बघा 2B. अशाच प्रकारे 2B देखील भाग आहे. तर त्यामध्ये 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी देण्यात येणारा पोषक आहार वगैरे या ठिकाणी तशीच माहिती भरायची आहे. इथं फक्त 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील मुले येणार आहेत व अशा प्रकारे त्यांची नावे, कुटुंब क्रमांक, अनुक्रमांक, कुटुंबातील अनुक्रमांक, वय, वय महिन्यात वर्षात, मागील महिन्यातील स्थिती, त्यांची वर्गवारी, अल्पसंख्याक, अपंग आहेत नाहीत, हजर दिवस वगैरे आणि त्यानंतर प्रत्येक दिवसाचे जो काय आहार आपण वाटप केला असेल तो देखील इथं भरणार आहोत. खाली देखील त्याचप्रमाणे अगोदरप्रमाणे माहिती, इथं देखील अगोदरप्रमाणे माहिती भरणार आहोत आपण. अशा प्रकारे दोन विभाग पूर्ण झाल्याच्या नंतर या रजिस्टरामध्ये आपण 3Aचा भाग भरणार आहे. तर 3Aमध्ये तुम्ही बघू शकता 3 वर्ष ते 6 वर्ष वयोगटातील मुलींसाठी, म्हणजे या 3 ते 6च्या मुली आहेत की त्यांना देण्यात येणाऱ्या पूरक पोषण आहाराची माहिती इथं भरायची आहे. तर इथं अशा प्रकारची त्यांच्या अगोदरप्रमाणेच अनुक्रमांक, कुटुंब क्रमांक, कुटुंबातील अनुक्रमांक, नाव, वय, वर्ष, महिन्यात पोषणाची, मागील महिन्यातील पोषणाची स्थिती, इथं वर्गवारी, अल्पसंख्याक, अपंग आहे नाही, अशा प्रकारे त्यांची प्रेझेंटी वगैरे इथं भरायची आहे. त्यानंतर प्रेझेंटी भरल्याच्या नंतर इथं खाली त्यांचा गोषवारा देखील आपण या ठिकाणी काढणार आहोत. अशा प्रकारे 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुली झाल्याच्या नंतर आपण मुलांची माहिती देखील त्याचप्रमाणे इथं भरणार आहोत. अशा प्रकारे हे जर या जर रजिस्टराची माहिती म्हणजे पंजी 3 या रजिस्टराची माहिती जर तुम्हाला आवडली किंवा समजली असेल कशी भरायची तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा व इतर तुमच्या ज्या काही अंगणवाडी सेविका वगैरे असतील त्यांना देखील ही माहिती किंवा हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.